नमस्कार. आज आपण एका जबरदस्त सरकारी योजनेबद्दल बोलणार आहोत. एक अशी योजना जी खरं तर लहान सहान पण मोठ्या स्वप्नांना पंख देण्यासाठीच बनवली आहे. हो, मी बोलतोय प्रधानमंत्री मुद्रा योजनेबद्दल. अनेकांना वाटतं की स्वतःचा व्यवसाय सुरू करावा किंवा आहे तो वाढवावा, पण पैसे कुठून आणायचे? बँकेत तारण म्हणून ठेवायला तर काहीच नाही. ही अडचण जवळजवळ प्रत्येकाच्याच वाटेत येते, बरोबर ना? पण थांबा, चिंता करू नका, कारण याच समस्येवर एक मस्त उपाय आहे. तर काय आहे हा उपाय? चला जरा खोलात शिरून बघूया. सरकारने आणलेली ही योजना आहे प्रधानमंत्री मुद्रा योजना, जिला आपण P M M Y असंही म्हणतो. तर बघा, ही प्रधानमंत्री मुद्रा योजना म्हणजे P M M Y आठ एप्रिल दोन हजार पंधरा रोजी सुरू झाली. या योजनेतून जे छोटे छोटे उद्योग आहेत त्यांना वीस लाखांपर्यंत कर्ज मिळू शकतं, तेही विनातारण. मुद्राचा फुलफॉर्म आहे Micro Units Development and Refinance Agency आणि या योजनेचा उद्देश एकदम सरळ आहे. जे लोक शेती सोडून इतर लहान मोठे व्यवसाय करतात, मग ते उत्पादन असो, व्यापार असो किंवा एखादी सेवा असो, त्यांना आर्थिक मदत करणं. ह्या योजनेचा सगळ्यात मोठा फायदा काय माहितीये? हे एक असुरक्षित कर्ज आहे. म्हणजे तुम्हाला बँकेला कोणतीही प्रॉपर्टी किंवा सोनं तारण म्हणून द्यायची गरज नाही. आणि खरं सांगायचं तर हेच या योजनेचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे, कारण यामुळे अशा अनेक लहान व्यावसायिकांसाठी संधीचे दरवाजे उघडे झाले आहेत, ज्यांना आधी कर्ज मिळवणं जवळपास अशक्य होतं. ओके, तर आता हे तर कळलं की कर्ज विना तारण मिळतं, पण आपल्या व्यवसायासाठी नक्की कोणतं कर्ज घ्यायचं? कारण मुद्रा योजनेत कर्जाची विभागणी तुमच्या व्यवसायाच्या स्टेजनुसार आणि पैशांच्या गरजेनुसार केली गेली आहे. चला तेच पाहूया. हे समजायला खूप सोपं आहे. या वेगवेगळ्या कॅटेगरीज म्हणजे तुमच्या व्यवसायाच्या वाढीचे टप्पेच आहेत असं समजा. म्हणजे अगदी नुकत्याच जन्माला आलेल्या बाळ व्यवसायापासून ते आता विस्तार करायला तयार असलेल्या एका तरुण व्यवसायापर्यंत प्रत्येकासाठी वेगळी सोय आहे. बघा, या टेबलमध्ये एकदम स्पष्ट दिसते. पहिली श्रेणी आहे शिशु. हे कर्ज पन्नास हजार रुपयांपर्यंत आहे. म्हणजे समजा कोणाला पाणीपुरीचा छोटा स्टॉल सुरू करायचा आहे तर त्यांच्यासाठी हे एकदम परफेक्ट आहे. दुसरी श्रेणी आहे किशोर. हे पन्नास हजार रुपये ते पाच लाखापर्यंत आहे. समजा एखाद्या टेलरला नवीन शिलाई मशीन घ्यायची आहे तर त्यांना किशोर कर्ज मदत करेल. आणि तिसरी तरुण श्रेणी, जी पाच लाख ते दहा लाखांपर्यंत आहे. म्हणजे एखाद्या छोट्या वर्कशॉपला मोठी मशिनरी घेऊन विस्तार करायचा असेल तर तरुण कर्ज त्यांच्यासाठी आहे. आणि हो, एक तरुण प्लस श्रेणीसुद्धा आहे, जी दहा लाखांपासून वीस लाखांपर्यंत जाते, पण ही अशा व्यवसायांसाठी आहे ज्यांनी तरुण कर्ज यशस्वीपणे फेडलं आहे.
ठीक आहे, तर आता आपल्याला कॅटेगरी तर कळली, पण पुढचा आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, या कर्जासाठी आपण पात्र आहोत की नाही? चला, आता हेच तपासून बघूया. तर हे काही मुख्य निकष आहेत. वय अठरा ते पासष्ट वर्षांच्या दरम्यान हवं, भारतीय नागरिक असायला हवं, व्यवसाय शेतीशी संबंधित नसावा आणि सगळ्यात महत्त्वाचं, याआधी कोणत्याही बँकेचे पैसे थकवलेले नसावेत. आणि हो, एक चांगली ठोस बिझनेस प्लॅन असणं खूप गरजेचं आहे. का? कारण यामुळे बँकेला कळतं की व्यवसायासाठी एक क्लिअर रोडमॅप आहे आणि घेतलेल्या पैशांचा वापर कसा होणार आहे. आता प्रश्न येतो की कोण कोण अर्ज करू शकतं? तर याची यादी खूप मोठी आहे. लहान दुकानदारांपासून ते व्यापाऱ्यांपर्यंत, कॅन्टीन किंवा मिठाईची दुकानं चालवणारे, टॅक्सी किंवा ई रिक्षा चालवणारे, अगदी सलून, रिपेअरिंगची दुकानं, बुटीक चालवणारे सुद्धा. एवढंच नाही तर हातमाग कारागीर आणि दुग्ध व्यवसाय किंवा कुक्कुटपालनासारखे शेतीशी निगडीत जोडधंदे करणारेही अर्ज करू शकतात. थोडक्यात सांगायचं तर पैसे मिळवून देणारा कोणताही छोटा मोठा व्यवसाय यासाठी पात्र आहे, फक्त थेट शेती सोडून. चला, आता सगळ्यात प्रॅक्टिकल भागाकडे येऊया, म्हणजे अर्ज करण्याची प्रक्रिया नक्की कशी आहे ते टप्प्याटप्प्याने समजून घेऊया. ही प्रक्रिया खूप सोपी आहे. फक्त चार स्टेप्स आहेत. पहिली स्टेप, बँक आणि कर्जाची कॅटेगरी निवडा. दुसरी, सगळी कागदपत्र तयार ठेवा. तिसरी स्टेप म्हणजे अर्ज भरा आणि सबमिट करा. आणि चौथी, मंजुरीची आणि पैसे मिळण्याची वाट बघा. ही प्रोसेस बँकेत जाऊन ऑफलाईन किंवा त्यांच्या वेबसाईटवरून ऑनलाईनही करता येते. आणि एकदा अर्ज जमा झाला की एक अर्ज क्रमांक मिळतो, ज्यामुळे अर्जाचं स्टेटस ऑनलाईन ट्रॅक करता येतं. आता कागदपत्रांबद्दल बोलूया. ही तयारी आधीच करून ठेवणं महत्वाचं आहे. ओळखपत्र आणि पत्त्याचा पुरावा लागेल, जसं की आधार कार्ड, पॅन कार्ड, नवीन फोटो, व्यवसायाचा पत्त्याचा पुरावा आणि हो, एक बिझनेस प्लॅन किंवा प्रोजेक्ट रिपोर्ट खूप महत्वाचा आहे. जी काही मशिनरी किंवा वस्तू खरेदी करायच्या आहेत त्याचं कोटेशन लागेल आणि साधारणपणे गेल्या सहा महिन्यांचं बँक स्टेटमेंट. मोठ्या कर्जासाठी बॅलन्स शीट किंवा उद्योग नोंदणीची गरज लागू शकते. माझी एक टीप आहे, अर्ज करण्यापूर्वी या सगळ्या कागदपत्रांची एक चेकलिस्ट बनवा, म्हणजे ऐनवेळी धावपळ होणार नाही. ओके, अर्ज कसा करायचा हे कळलं, पण अर्ज मंजूर होण्याची शक्यता कशी वाढवायची? म्हणजे असं का केलं पाहिजे जेणेकरून बँकेला अर्ज लगेच पसंत पडेल? बघा, इथे काही सामान्य चुका आणि त्यावरचे उपाय दिले आहेत. अनेक जण काय चूक करतात? त्यांची बिझनेस आयडिया स्पष्ट नसते. यावर उपाय काय? तर एक मजबूत आणि स्पष्ट बिझनेस प्लॅन बनवा. दुसरी चूक, अपूर्ण कागदपत्र. त्यासाठी आधीच एक चेकलिस्ट वापरा. तिसरी चूक, चुकीच्या कॅटेगरीची निवड करणं. त्याऐवजी व्यवसायाच्या गरजेनुसारच कर्जाची रक्कम निवडा. आणि शेवटचं म्हणजे क्रेडिट रेकॉर्ड चांगला ठेवा. उदाहरणार्थ, मला एक हॉटेल सुरू करायचं आहे असं सांगण्याऐवजी मला एका विशिष्ट भागात वीस लोकांसाठी व्हेज थाळी देणारं रेस्टॉरंट सुरू करायचं आहे आणि त्यासाठी मला दोन लाखांचं कर्ज हवं आहे, असं स्पष्ट सांगितल्यास बँकवर चांगला प्रभाव पडतो.
आता काही महत्त्वाच्या आर्थिक गोष्टी बघूया. सगळ्यात महत्त्वाचं, तारण शून्य. काहीही गहाण ठेवायची गरज नाही. व्याजदर हे बँकेनुसार ठरतं, पण इतर कर्जांपेक्षा कमी असतं. प्रोसेसिंग फी पाच लाखांपर्यंतच्या कर्जावर अनेकदा ही फी नसतेच आणि मोठ्या कर्जासाठी अगदी कमी असते. आता एक महत्त्वाचा शब्द आहे मार्जिन. याचा अर्थ तुम्हाला स्वतःलाही काही रक्कम गुंतवावी लागू शकते, जी पंचवीस टक्क्यांपर्यंत असू शकते. म्हणजे समजा तुमचा प्रोजेक्ट एक लाखाचा आहे आणि बँक म्हणते की मार्जिन पंचवीस टक्के आहे, तर तुम्हाला पंचवीस हजार रुपये स्वतःचे टाकावे लागतील आणि बँक तुम्हाला उरलेले पंच्याहत्तर हजार रुपये देईल. तर हे लक्षात घ्या की P M M Y म्हणजे फक्त कर्ज देणारी योजना नाहीये. ही योजना लाखो लहान उद्योजकांना पुढे जाण्यासाठी, मोठा विचार करण्यासाठी एक आत्मविश्वास देते. ही फक्त आर्थिक मदत नाही, तर एक प्रकारचं सक्षमीकरण आहे. आता विचार करा, जर तारण ठेवण्याचा सगळ्यात मोठा अडथळा दूर झाला तर व्यवसाय काय काय करू शकतो, कुठपर्यंत पोहोचू शकतो? जर डोक्यात एखादी बिझनेस आयडिया असेल आणि आपण त्याबद्दल गंभीर असाल, तर नक्कीच या योजनेचा विचार करा. उद्यमी मित्र पोर्टलवर अधिक माहिती घ्या, कागदपत्र गोळा करा आणि जवळच्या बँकेत जाऊन एकदा नक्की बोला. नव्या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा.